नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये अर्धा किलो पातळ पोह्याचा चिवडा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. हा चिवडा पाहणा हातात घेऊन चुरल्यानंतर अगदी मस्त याचा भुगा तयार झालेला आहे. ह्यावरूनच तुम्हाला समजलं असेल आपला चिवडा किती कुरकुरीत तयार झालेला आहे. माझा तळहात पाहणा अजिबात कुठेही तेलकट दिसत नाहीये. असा अजिबात तेलकट न होणारा आणि डब्बा संपेपर्यंत चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासोबतच ना पोहे भाजताना एक खास साहित्य घातलेलं आहे, त्यामुळे तुमचे पोहे अजिबात आकसणार नाही. आकसल्यामुळे चिवड्याचा जास्तीचा भुगासुद्धा होणार नाही आणि चिवडा अजिबात मऊसुद्धा पडणार नाही. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चिवडा तयार करण्यासाठी मी ह्या ठिकाणी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. आज आपण पातळ पोह्यांचा चिवडा तयार करणार आहोत. तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आरामशीर हे पोहे सध्या भेटतील, कारण दिवाळीच्या सीझनमध्ये सर्वजण हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार करतात. आपण रोज जे कांदे पोहे खातो ना ते जाड पोहे असतात, त्या पोह्यांचा चिवडा नाही करायचा, अशा पातळ पोह्यांचाच करायचा आहे. जर तुमच्या इथे उन्हाची सोय असेल तर तुम्ही चिवडा तयार करायला घेण्यापूर्वी एक ते दोन तास या पोह्यांना ऊन दाखवायचं आहे. त्यामुळे काय होतं, अगदी डब्बा संपेपर्यंत आपला चिवडा ना कुरकुरीत राहायला मदत होते. जरी आपण उन्हामध्ये वाळवून घेतले ना तरीसुद्धा आपल्याला हे पुन्हा थोडे हलके हलके गरम करून घ्यायचेच आहेत. कारण काय होतं, कधी कधी वातावरण दमट असतं, दमट वातावरणामुळे बाहेर असेच पोहे राहिल्यामुळे ना पोहे नरम पडतात. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला हे पोहे पुन्हा थोडे थोडे करून गरम करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर ऊन नाही दाखवलं तरीसुद्धा चालेल. मी एक तास उन्हामध्ये हे पोहे ठेवलेले होते चिवडा तयार करायला घेण्यापूर्वी. आता ना हे जे पोहे आहेत ना ते चाळणीने चांगले असे चाळून घ्यायचे आहेत, कारण ह्या पोह्यांमध्ये ना खूप सारा बारीक बारीक भुगा असतो. कारण भुगा झाल्यामुळे पोह्यांचा अशी पांढरी पांढरी पावडर ह्या पोह्यांमधून निघते. हे पहा, खाली किती बाउलमध्ये हा कचरा पडलेला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, चिवडा तयार केल्या घेण्यापूर्वी आपल्याला पोहे चाळूनच घ्यायचे आहेत, व्यवस्थित साफ करून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं अगदी हायजेनिक पद्धतीने हा चिवडा तयार होईल, त्यासोबतच अगदी डब्बा संपेपर्यंत छान असा टिकेल, वास वगैरे येणार नाही. हे पहा, अशा प्रकारची पांढरी पांढरी पावडर निघते, त्यामुळे चाळूनच घ्यायचं आहे. आता हे चाळून घेतलेले पोहे एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेले सर्व पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे घेतलेले सर्व अर्धा किलो पोहे मी स्वच्छ असे चाळणीने चाळून घेतलेले आहेत. भरपूर सारा पांढरा पांढरा कचरा निघालेला आहे. आता आपण लगेच चिवडा तयार करायला सुरुवात करूयात. आता चिवडा तयार करण्यापूर्वी आपल्याला हे जे घेतलेले पोहे आहेत ना ते थोडे थोडे खोलगट अशा मोठ्या कढईमध्ये घालायचे आहेत आणि मस्त असे हलकेसे प्रत्येक बॅच दोन दोन मिनटं गरम करून घ्यायचे आहेत. तुम्ही ऊन जरी दाखवलं किंवा नाही दाखवलं ना तरीसुद्धा पोहे थोडे थोडे हलके गरम करून घ्यायचेच आहेत, तरच तुमचा चिवडा अगदी डब्बा संपेपर्यंत कुरकुरीत राहणार आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हवेच्या दमटपणामुळे उघडे राहिल्यामुळे हे पोहे आधीच नरम झालेले असतात, त्यामुळे लक्षात ठेवा थोडे थोडे पोहे आपल्याला गरम करून घ्यायचेच आहे. आता पोहे कधी कधी गरम करताना ते फार आकसले जातात. आकसल्यामुळे ना आपल्या चिवड्याचा अगदी बारीक बारीक भुगा होतो, तर असं होऊ नये यासाठी प्रत्येक बॅच पोह्याची भाजत असताना ना अगदी थोडं थोडं ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. जास्तीचं मीठ घालायचं नाही, अर्धा अर्धा चमचा मीठ घालायचं आणि पोहे भाजून घ्यायचे. म्हणजे कसं पोह्याला ना मीठ देखील लागलं जातं आणि आपले पोहे आहे ना आकसले सुद्धा जात नाही. ही एक खास ट्रिक आहे पोहे न आकसण्याची. पोहे असे आकसले नाही तर आपल्या चिवड्याचा जास्तीचा बारीक भुगा देखील होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे दोन दोन मिनटं मी प्रत्येक बॅच पोह्याची भाजून घेणार आहे. एकदम कढईमध्ये अर्धा किलो पोहे न घालता थोडे थोडे घाला, म्हणजे कसं अगदी व्यवस्थित हलवता देखील येतील. आता पोहे हलवताना ना असं दोन पळ्या घ्यायच्या आहेत, उलातनं किंवा एखादं दुसरं तुमच्याकडे काय कलथ्या वगैरे असेल ना तो घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे हलवायचे आहेत. म्हणजे कसं पोह्याचा ना जास्तीचा बारीक भुगा देखील होत नाहीत. असे हळूवारपणे खालीवर करत राहायचं आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. या ठिकाणी एक साधारणतः दोन मिनटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती पोहे मी मस्त असे हलवत हलवत भाजून घेतलेले आहेत. अगदी अर्धा चमचापेक्षा कमी मीठ घातलं होतं, त्यामुळे पहा आपले पोहे अजिबात जास्तीचे आकसलेले नाही, कमी आकसलेले आहेत. आणि ना अगदी हातावर घेऊन पोहे चुरल्यानंतर मस्त असा भुगा होते, अगदी कुरकुरीत असा आवाज होत आहे. याचा अर्थ तुमचे पोहे अगदी आतपर्यंत खमंग भाजून तयार आहे. आपल्याला ना चिवड्यासाठी अगदी अशाच प्रकारचे पोहे भाजून घ्यायचे आहेत. असे पोहे भाजून घेतल्यामुळे ना आपला चिवडा मस्त असा डब्बा संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. आता हे भाजून घेतलेले पोहे एका बाउलमध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने मी उरलेले सर्व पोहे भाजून घेणार आहेत. प्रत्येक बॅच भाजताना व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अर्धा चमचापेक्षा कमी म्हणजे पाव पाव चमचा मीठ घालायचं आणि दोन्ही हातामध्ये चमचा घ्यायचा आणि खालीवर करत हळूवारपणे अगदी कमी आचेवरती भाजून घ्यायचं. त्यामुळे तुमचे पोहे अजिबात आकसणार नाही, मस्त असे कुरकुरीतच भाजले जातील. या प्रकारे सर्व अर्धा किलो पोहे मी भाजून घेतलेले आहेत, अगदी मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत. आता आपण चिवड्यासाठी लागणारी इतर जिन्नस तळून घेऊयात. आमटीची एक छोटी वाटी असते ना, त्या वाटीने मी अंदाजाने हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता हे पुढचं जे साहित्य आपण तळणार आहोत ना ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. याचं काही वजन किंवा माप अजिबात नाही. अर्धा किलो जर तुम्ही चिवडा तयार करत असाल ना तर साधारणतः एखादी आमटीची छोटी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं, तेवढं साहित्य अगदी पुरेसं होतं. या ठिकाणी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे ना तेलामध्ये घालायचे आणि अगदी मस्त असे हलवत हलवत खरपूस आणि खमंग साल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अजिबात कच्चे राहू द्यायचे नाहीत. हा तळलेला कोणताही पदार्थ कच्चा राहू द्यायचा नाही. जर कच्चा राहिला ना आणि अर्धवट तळला ना तर तुमचा चिवडा नरम पडू शकतो.
हे पहा, अगदी दोन मिनिटांमध्ये मस्त असे शेंगदाणे तळून तयार झालेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. शेंगदाण्याला ना मस्त असा तडा गेलेला आहे, तेव्हा समजायचं शेंगदाणा मस्त असं तळून तयार आहे. आता हे तळून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे एकदम बारीक बारीक आणि पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. असे सुक्या खोबऱ्याचे काप देखील आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, खोबरं ना अगदी कमी आचेवरती तळायचं, कारण आता सध्या तेल जे आहे ना ते फार तापलेलं आहे. अगदी मोठा किंवा मध्यम गॅस करून तळलं ना तर तुमचं खोबरं जळू शकतं, त्याला एकदम काळपट रंग येऊ शकतो. आणि असं एकदम करपट तळलेलं जर खोबरं घातलं ना तर तुमच्या चिवड्याची चवसुद्धा बदलू शकते. हे पहा, अशा प्रकारे हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. याच कलरला तुम्ही हे तळून घेतलेलं खोबरं शेंगदाणे तळून घेतलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता लगेचच एक वाटी ज्या भाजक्या डाळ्या असतात ना त्या देखील तळून घ्यायच्या आहेत. या डाळ्यांना आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे जास्त तळायची अजिबात आवश्यकता नाही. आता या डाळ्या काही जणांना कमी आवडतात, काही जणांना जास्तीच्या आवडतात. या डाळ्यांचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, अगदी एक दीड मिनिटामध्येच डाळ्या देखील अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग असे तळून घेतलेले आहेत. तळून घेतलेल्या डाळ्या देखील ताटामध्येच काढून घेऊया. आता आपण काही सुकामेवा तळून घेऊयात. सुक्या मेव्यामध्ये पंधरा वीस काजू, पंधरा वीस बदाम आणि काही मनुके घेतलेले आहेत. आता बदाम आणि जे काजू होते ना त्याचे दोन दोन भागामध्ये मी तुकडे करून घेतलेले आहेत. सुक्या मेव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा घेतलेला सुकामेवा देखील अगदी कमी आचेवरती काही सेकंद तळून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण मनुकेसुद्धा घालत आहोत. मनुके ना पटकन असे लाल होतात, त्यामुळे जास्तीचं यांना तळून घ्यायचं नाही. मनुका हलकासा फुगला ना की लगेचच हे तळून घेतलेले सर्व सुकामेवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, मनुका अगदी मस्त असा टम्म फुगलेला आहे. काजू बदाम देखील हलकेसे तळून तयार झालेले आहेत. आता हे तळून घेतलेला सुकामेवा प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता मी या ठिकाणी पंधरा ते वीस अगदी ज्या तिखट मिरच्या असतात ना ते एकदम बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. बारीक करून घेतलेल्या मिरच्या आपल्याला अगदी खरपूस आणि खमंग तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या अर्धवट कच्च्या राहिल्या ना तरीसुद्धा तुमचा चिवडा नरम पडू शकतो. मिरची जेव्हा तळून होते ना तेव्हा त्याला एकदम मस्त असा खरपूस रंग आला पाहिजे. त्यासोबतच मिरची तेलामधून आपण बाहेर काढली ना त्याचा खळखळ असा आवाज झाला पाहिजे. खुळखुळ्यासारखा आवाज झाला की समजावं तुमची मिरची अगदी खरपूस अशी भाजून तयार आहे. आता मिरचीचा रंग पहा अगदी हिरवा आहे. तळल्यानंतर ना थोडासा काळपट होतो. याच रंगावरती आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. आता मिरची तळताना थोडीशी व्यवस्थित तळून घ्या, नाही तर अंगावर वगैरे येऊ शकतं तेलासकट ते. आता हे पहा, मिरची आपली मस्त अशी तळून तयार आहे. हलकासा रंग बदललेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया.
भरपूर मोठी प्लेट भरून कढीपत्ता घेतलेला आहे, तो देखील आपल्याला अगदी खुळखुळ्यासारखा आवाज येईपर्यंत खरपूस आणि खमंग तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील अर्धवट तळून घेतला तरीसुद्धा तुमचा चिवडा नरम पडू शकतो, लक्षात ठेवा. अगदी रंग बदलला पाहिजे, खुळखुळ्यासारखा आवाज झाला पाहिजे, तेव्हाच तुमचा कढीपत्ता व्यवस्थित तळला जातो. आता मी या ठिकाणी पंधरा ते वीस मिरच्या घेतल्या होत्या तिखटाच्या. जर तुम्हाला जास्त तिखट चिवडा आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, कमी आवडत असेल तर कमीसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे पहा, या ठिकाणी कढीपत्ता देखील अगदी मस्त असा खमंग तळून तयार आहे. अगदी छान असा खुळखुळ्यासारखा आवाज येत आहे. आता हा तळून घेतलेला कढीपत्ता प्लेटमध्ये काढून घेऊयात. कढीपत्ता भरपूर घाला, त्यामुळे तुमचा चिवडा पौष्टिक देखील होईल, कढीपत्ता खाल्ला जाईल, त्यामुळे त्यासोबतच चवीला खूप खमंग लागतो. अशा प्रकारे तळून घेतलेले सर्व जिन्नस मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण लगेच चिवड्यासाठी एक खास मसाला तयार करून घेऊयात. मसाला तयार करण्यासाठी मी या ठिकाणी मोठे दोन चमचे अख्खे धने, मोठे दोन चमचे बडीशेप आणि एक चमचा जिरं घेतलेले आहे. आता हे घेतलेले सर्व साहित्य एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि लगेचच पाव चमच्याला थोडंसं कमी आपल्याला लिंबू सत्व घालायचं आहे. आता लिंबू सत्वाला सायट्रिक ॲसिड असे देखील म्हटले जाते. जर तुमच्याकडे असं लिंबू सत्व नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. लिंबू सत्व जास्त घालायचं नाही, नाहीतर तुमचा चिवडा जास्तीचा आंबट होईल. लिंबू सत्व घातल्यामुळे ना चिवड्याला खूप छान अशी चव येते. आता झाकण लावायचं आहे आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदीच बारीक पावडर न करता थोडंसं ओबडधोबड किंवा रवा राहिलं ना तरीसुद्धा काहीच हरकत नाही. हे पहा, अशा प्रकारचा मसाला तयार करून जर तुम्ही फोडणी दिली ना ह्या चिवड्याला तर तुमचा चिवडा अगदी अप्रतिम चवीचा तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे एकदमच बारीक पीठ तयार न करता थोडंसं असं रवाळच ठेवलेलं आहे. सुरुवातीला चिवड्यासाठी आपण जे साहित्य तळून घेतलं होतं ना ते तळून घेतल्यानंतर बरंच तेल उरलेलं होतं. साधारणतः दोन पळ्या तेल मी काढून ठेवलं आणि कढईमध्ये आता एवढंच तेल ठेवलेलं आहे. साधारणतः जी आपली आमटीची वाटी असते ना त्या वाटीने मोजलं तर अर्धी वाटीच तेल भरणार आहे. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मोठे दोन चमचे मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलली ना की आता तेलाचा ताव भरपूर तापलेला आहे, त्यामुळे ना गॅस आता बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक रवाळ वाटून घेतलेलं होतं ना ते मिश्रण घालायचं आहे. धणे जिरे आणि बडीशेपच्या पावडरचं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता लगेच अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे. हळद जास्तीची सुद्धा घालू नका, नाहीतर तुमच्या चिवड्याला ना खूपच जास्तचा काळपट रंग येऊ शकतो. मोठे दोन तीन चमचे पांढरे तीळ घालायचे आहे. तीळ आवर्जून घाला, त्यामुळे ना चिवडा खाताना चवीला खूप छान लागतो, कारण खाताना ना मध्ये मध्ये या तिळाचे दाणे आल्यामुळे चवीला खूप छान लागतो. पाव ते अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. आता हे घातलेले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता गॅस कुठेही चालू करायचा नाही, असंच साधारणतः आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशी फोडणी तयार करून जर तुम्ही चिवडा तयार केला ना तर तुमचा चिवडा अगदी अप्रतिम चवीचा तयार होणार आहे. मी फक्त अर्धी वाटीच तेल वापरलं हा ह्या फोडणीसाठी, जास्तीचं तेल वापरायचं नाही, नाहीतर तुमचा चिवडा तेलकट होऊ शकतो.
आपण जे भाजून घेतलेले पोहे होते ना ते सर्व पोहे आता मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहे. असे मोठ्या परातीमध्ये काढून घेतले ना म्हणजे कसं मसाला जो आहे ना म्हणजे चिवड्याचा मसाला जो आहे ना तो पोह्यांना अगदी व्यवस्थित लावायला सुद्धा जमतो आणि अगदी हलवायला देखील मोकळं ढाकळं होतं. आता ना चिवड्याला अगदी एकूण एक आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो व्यवस्थित लागावा, प्रत्येक पोह्याला आपण घातलेला मसाला व्यवस्थित लागावा ना त्यासाठी इतर तळलेलं साहित्य आधी घालायचं नाही. आधी जो आपण फोडणी तयार करून घेतली होती ना ती सर्व फोडणी ह्या भाजून घेतलेल्या पोह्यांवरती घालायची, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, मसाला जो आहे ना तो प्रत्येक पोह्याच्या दाण्याला चिटकून राहतो आणि चिवडा जो आहे ना तो चवीला अगदी अप्रतिम चवीचा तयार होतो. हे पहा, अशा प्रकारे आपण जी फोडणी दिलेली आहे मसाल्याची तो सर्व मसाला मी घातलेला आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे पोह्यांसोबत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. मसाला असा थोडा मिक्स झाला की लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण पोहे भाजताना सुरुवातीला थोडं थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे पो जे मीठ आहे ना ते अंदाजाने घालायचं आहे. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे सुरुवातीला तळून घेतलेलं साहित्य होतं ना ते साहित्य या स्टेजला घालायचं आहे. जर तुम्ही आधीच हे तळलेलं साहित्य घातलं असतं आणि नंतर तुम्ही मसाला घातला असता ना तर काय झालं असतं, तळलेल्या साहित्यालाच खूप सारा मसाला लागला गेला असता, पोहे तसेच राहिले असते, त्यामुळे सुद्धा तुमचा चिवडा एवढा चविष्ट झाला नसता. त्यामुळे ना चिवड्याला मसाला व्यवस्थित लागण्याची मी या ठिकाणी एक खास ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे. आता हे सर्व तळून घेतलेले पदार्थ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ना या तळलेल्या पोह्यांना म्हणजे तळलेले जे साहित्य आहे ना त्यांना भरपूर सारा तेलकटपणा आहे, त्या तेलकटपणामुळे सुद्धा आता आपल्या चिवड्याला मस्त असा रंग येणार आहे. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. असे सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या चिवड्यामध्ये साधारणतः एक चार ते पाच चमचे पिठी साखर घालायची आहे. अशी पिठी साखर घातल्यामुळे ना आपल्या चिवड्याला थोडासा जो तेलकटपणा आलेला असतो ना तो सुद्धा नाहीसा होतो आणि चिवडा जो आहे ना तो चवीला खूप छान लागतो. यामध्ये आपण लिंबू सत्व घातलेलं आहे, पिठी साखर घातलेली आहे आणि मिरच्या देखील तळून घातलेल्या आहेत. त्यामुळे ना मस्त आंबट गोड तिखट चवीचा एकदम चविष्ट असा आपला हा चिवडा तयार होणार आहे. आता ना मी दुसऱ्या बाजूने कॅमेरा धरलेला होता, लाईटच्या रिफ्लेक्शनमुळे ना चिवड्याला जो आलेला रंग होता ना तो दिसत नव्हता, त्यामुळे मी कॅमेरा ना दुसऱ्या बाजूने धरला. आता आता पहा चिवड्याचा रंग अगदी आहे तसा स्पष्ट दिसत आहे. आधी थोडा पांढरा दिसत होता पण आता पहा अगदी व्यवस्थित दिसायला लागलेला आहे. मस्त असा रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती तुम्हाला चिवडा तयार करायचा आहे. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं हळद जास्तीची घालायची नाही, अर्धा चमचाच घालायची आहे, नाहीतर काय होतं चिवड्याला ना जास्तीचा काळपट रंग येतो. घातलेली पिठी साखरसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आपला चिवडा पाहणा अगदी मस्त असा तयार झालेला आहे, अजिबात तेलकट वगैरे झालेला नाही. हातात घेऊन मी तुम्हाला दाखवते, असा थोडासा चिवडा हातात धरून चुरल्यानंतर अगदी मस्त असा भुगा होते. याचा अर्थ तुम्हाला समजलं असेल की ती आपला चिवडा मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. आपण चिवडा चुरला हातावरती तरीसुद्धा पहा माझा हात कुठेही तुम्हाला तेलकट दिसत नाहीये. याचा अर्थ तुम्हाला समजलं असेल आपला चिवडा अजिबात तेलकट झालेला नाही.
आता हा जो तयार केलेला चिवडा आहे ना तो अगदी डब्बा संपेपर्यंत कुरकुरीतच राहणार आहे, अजिबात नरम वगैरे पडणार नाही. कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भरपूर साऱ्या सिक्रेट ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, कशी रेसिपी आवडली असेल तर एकदा हा पातळ पोह्याचा चिवडा सांगितलेल्या पद्धतीने जरूर करून पहा. अगदी डब्बा संपेपर्यंत कुरकुरीत राहील आणि चवीला ना मसाला तयार करून वापरल्यामुळे खूपच चविष्ट लागणार आहे. चिवडा कसा झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.